A triangle shape garden has a base of ten meter. अगोदर तुम्हाला the formula of triangle area माहीत पाहिजे. The formula of triangle area काय आहे? फॉर्म्युला ट्रायंगलचा एरिया काढायचा फॉर्म्युला आहे ए म्हणजे area, one by two into base into height. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाया गुणिले उंची, वन बाय टू पाया गुणिले उंची. तुम्हाला एरिया शोधायचा आहे. तुम्हाला काय शोधायचा? What is its area? मग एरियाला ए म्हणजे समोर ठेवलं, ए म्हणजे एरिया. वन बाय टू आपण आहे तसा घेतला, वन बाय टू. बेस किती आहे जरा बघा. बेस आहे मुलांनो या प्रॉब्लेम मध्ये टेन मीटर्स आणि हाईट आहे सिक्स मीटर. काय करायचं? वन बाय टू मधल्या टू ने टेन ला डिवाइड करा. Two one jar two, two five jar ten. राहिलं कोण कोण बघा आता. One into five meter into six meter, five meter into six meter, thirty meter. Meter दोघे असल्यामुळे थर्टी मीटर स्क्वेअर. या ट्रायंगलचा एरिया आपल्याला मिळाला थर्टी मीटर स्क्वेअर. यम आणि यमचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर यम स्क्वेअर होणार. Area always write in square meter, square centimeter, M square, C M square. Area कशात लिहितात आलंय लक्षात? The area of triangular plot land is one hundred fifty square feet. Area किती आहे? आपण आपण गिवन डाटा अगोदर लिहून घेऊया. या प्रॉब्लेम मध्ये एरिया आहे one hundred fifty square feet. Square फीटला feet square असं लिहिलं तरी चालेल किंवा F E square, F T square असं लिहिलं तरी चालतंय. हे झालं स्क्वेअर फीट मध्ये, फीट मध्ये आहे, not metre. ऐका, बेस किती आहे प्लॉटचा?
Fifteen feet. तुम्हाला शोधायची काय आहे? हाईट. गिवन डाटा अगोदर माहीत पाहिजे. काय शोधायची? हाईट. ट्रायंगलचा एरियाचा फॉर्म्युला लिहायचा. Area is equal to one by two into base into height. बघा, ज्यांना जमतं, एवढं लिहित बसण्याची गरज नाही. परीक्षेमध्ये एवढं लिहित बसलं तर वेळ जाणार. मी हे समजण्यासाठी सगळ्या गोष्टी सांगतोय. एकदा गणित समजलं की तुम्ही पटकन कॅल्क्युलेशन कराल. एरिया किती रे मुलांनो? एरिया किती आहे? एरिया आहे one hundred fifty square feet. इथे मी स्क्वेअर फीट असं लिहिलं तरी चालेल किंवा फीट स्क्वेअर असं लिहिलं तरी चालेल, दोन्ही एकच आहे. Square feet, one hundred fifty square feet. याला फीट आणि पुढे स्क्वेअर असं लिहिलं तरी चालेल. फॉर्म्युला लिहा. वन बाय टू, बेस किती आहे? Fifteen feet. आणि हाईट आपल्याला माहीत नाही. आपल्याला काय शोधायची? हाईट. आता जो शोधायचा असतो, आपल्याला काय शोधायची आहे? हाईट. अगोदर काय करू आपण? राईट हँड साइडचं कॅल्क्युलेशन करूया. आर एच एस. या टू ने फिफ्टीन ला डिवाइड केलं, किती आले? Seven point five feet square into height. त्या टू ने फिफ्टीन स्क्वेअरला, फिफ्टीन फीट स्क्वेअरला, सॉरी, फिफ्टीन फीट स्क्वेअर नाहीये, फिफ्टीन फीटला डिवाइड केलं टू ने, सेवन पॉईंट फीट मिळाले. इकडे आहे one hundred fifty feet square. तुम्हाला काय शोधायची? हाईट. जे शोधायचंय त्याला समोर ठेवा. आता या प्रॉब्लेम मध्ये इकडे आहे म्हणून इकडे ठेवूया, एकच आहे दोन्ही पण. हाईट हा one hundred fifty feet square, हा सेवन पॉइंट फाईव्ह फीट इकडे गेल्यावर, लेफ्ट हँड साईडला गेल्यावर तो जातोय डिव्हिजन मध्ये. आता या हाईटला वाटलं तर आपण इकडून ठेवलं तरी चालेल, इकडूनच ठेवायचं. One hundred fifty feet square divide by seven point five feet. याने जर डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर मिळतंय ट्वेंटी फीट. डिवाइड करून बघा, सेवन पॉईंट फाईव्ह ने याला जर डिवाइड केलं, हे मिळतंय ट्वेंटी फीट. आन्सर आलं twenty. Perimeter of square and rectangle are equal. आपण एक स्क्वेअर घेऊया.
स्क्वेअर म्हणजे फोर साइड इक्वल आणि rectangle opposite sides are equal. Rectangle म्हणजे समोरासमोरच्या बाजू समान असतात, स्क्वेअर मध्ये सगळ्या बाजू समान असतात, ऑल साइड इक्वल. रेक्टँगलचं PERIMETER किती आहे? रेक्टँगलचं PERIMETER आहे एटी मीटर. आपल्याला अगोदरच म्हटलंय स्क्वेअरचं आणि रेक्टँगलचं PERIMETER same आहे. मग रेक्टँगलचं PERIMETER जर एटी मीटर आहे, स्क्वेअरचं PERIMETER पण एटी मीटरच आहे. दोघांचं सेम आहे ना? मग तुम्हाला काय विचारलंय? What is the length of the side of the square? स्क्वेअरची तुम्हाला साइड शोधायची आहे. आता स्क्वेअरची साइड जर शोधायची असेल, एक साइड शोधायची असेल तर रेक्टँगलला साइड किती असतात? फोर एल आणि सगळ्या सेम असतात. Four L is equal to eighty meter. तुम्हाला शोधायची एल, एक म्हणजे एकच बाजू शोधायची. हा एटी मीटर, हा फोर इकडे डिवाइड मध्ये गेला, फोर ने एटी ला डिवाइड केलं, अँसर मिळालं ट्वेंटी मीटर. त्याची एक साइड मिळाली आपल्याला twenty meter. The length and breadth of rectangular ground. Rectangular ground आहे, हे आहे रेक्टँगल शेपचं ग्राउंड. त्याची लेंथ आहे एटी फोर मीटर, ब्रीड्थ आहे थर्टी सिक्स मीटर. ओके, काय करायचं? How much distance will be covered in ten round around the ground? त्याला दहा फेऱ्या मारायच्या. त्या रेक्टँग्युलर ग्राउंडला किती फेऱ्या मारायच्या? दहा फेऱ्या मारायच्या. जसं तुम्ही रनिंग वगैरे करतात तशा किती फेऱ्या मारायच्या? दहा. किती राऊंड मारायचे? Ten round. आता बघा, आपण एका राऊंडचा एरिया काढू, PERIMETER काढूया. One round PERIMETER. आता PERIMETERचा फॉर्म्युला काय आहे रेक्टँगलच्या PERIMETERचा? Rectangle perimeter formula two L plus B is equal to rectangle perimeter. आता हा टू आहे तसा घेतला, लेंथ आहे एटी फोर मीटर, ब्रीड्थ आहे थर्टी सिक्स मीटर. टू ने एटी फोरला मल्टिप्लाय केलं one hundred sixty eight meter, plus two ने थर्टी सिक्सला मल्टिप्लाय केलं सेवन्टी टू मीटर. दोघांची ऍडिशन केली, किती आली? Two hundred forty meter.
किती आली? एका राऊंडचं PERIMETER मिळालं टू हंड्रेड फोर्टी मीटर. एक राऊंड चक्कर मारला तर दोनशे चाळीस मीटर होतात. असे किती राऊंड मारायचे? Ten. Two hundred forty meter into ten round, that is twenty four hundred meter. आणि ट्वेंटी फोर हंड्रेड मीटरला आपल्याला जर किलोमीटरमध्ये लिहायचं तर two point four kilometer. Option मध्ये जर किलोमीटर असेल तर किलोमीटरमध्ये कन्वर्ट करा. एरिया ऑफ स्क्वेअर कशाचा फॉर्म्युला? आपल्याला फॉर्म्युला माहीत पाहिजे. कोणाचा फॉर्म्युला? स्क्वेअर एरिया काय आहे? S square. S square म्हणजे एस म्हणजे साइड, त्याला लेंथ पण म्हणतात. तर तुम्हाला अगोदर एक साइड शोधावी लागेल. काय शोधावं लागेल? एक side. Formula area, square area is equal to S square. A is equal to S square असं म्हटलं तरी चालेल. ए म्हणजे स्क्वेअरचा एरिया. आता ए आहे तसं ठेवलं. एरिया किती मुलांनो? One hundred forty four square meter. A म्हणजे काय? तुम्हाला आता शोधायची आहे साईड, साईड स्क्वेअर. हा जी ही जी एरिया आहे one hundred forty four meter square, तुम्हाला शोधायची side. One hundred forty four meter square is equal to side square. यातली एक साइड तुम्हाला शोधायची, तर तुम्ही काय करणार? S is equal to square रूटच्या आत one hundred forty four meter square. Square रूटच्या आत तुम्हाला एकच साइड शोधायची असेल, S square is equal to one hundred forty four असेल तर तुम्हाला एवढं माहीत पाहिजे वन हंड्रेड फोर्टी फोर कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे. So S is equal to twelve. बाराचा वर्ग तुम्हाला माहीत पाहिजे. Twelve into twelve, one hundred forty four. तुम्हाला जर दिले वन हंड्रेड सिक्स्टी नाईन तर तुम्हाला माहीत पाहिजे वन हंड्रेड सिक्स्टी नाईन कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे, वन हंड्रेड थर्टीनचा. तर स्क्वेअर रूट त्याला म्हणतोय आपण. स्क्वेअर रूटच्या आत जर वन हंड्रेड सिक्स्टी नाईन आहे तर बाहेर आल्यावर हा होतोय थर्टीन, याला स्क्वेअर रूट म्हणतात. तर एस म्हणजे काय मिळाले आपल्याला? ट्वेल्व. एस म्हणजे साईड. आता स्क्वेअरला किती साईड असतात?
स्क्वेअरला फोर साइड असतात आणि त्याचं PERIMETER शोधायचं आपल्याला. PERIMETERचा फॉर्म्युला माहितीये? स्क्वेअरचं PERIMETER फोर एस किंवा फोर एल. फोर एस म्हणजे फोर इंटू साइड, साइड म्हणजे ट्वेल्व, एल म्हणजे लेंथ, ही ट्वेल्वच आहे. Four into twelve forty eight आलं बघा. PERIMETER काय मिळालं? Forty eight. What will be the cost to put a double fence? तारेचं कुंपण सगळ्यांनी बघितलं असेल बघा. तारेचं कुंपण, शाळा असेल, मैदान असेल, ग्राउंड, स्कूल, हॉस्पिटल, काही पण असेल जे काही, तेथे फेन्सिंग असतं बघा. तारेचं कंपाऊंड असतं किंवा वॉल कंपाऊंड असतं. पण हे कसं आहे? फेन्सिंग आहे, कंपाऊंड आहे तारेचं समजू आपण. डबल फेन्सिंग केलंय. डबल म्हणजे डबल, सिंगल डबल, त्यातलं डबल. आणि बघा, आपण अगोदर गिवन डाटामध्ये बघा, square shape plot of land with side forty meter. Square शेपचा plot आहे. स्क्वेअर शेपचा प्लॉट म्हणजे सगळ्या बाजू समान. फोर्टी मीटर साइड आहे त्या स्क्वेअर शेप प्लॉटची. आणि फेन्सिंग कसं केलंय त्याला? आपण अगोदर त्याचं PERIMETER काढून घेऊया. काय काढून घेऊया त्याचं? PERIMETER. स्क्वेअरचं PERIMETERचं माहिती आहे सगळ्यांना, चारी बाजू समान आहे, four side equal, so four into L. L म्हणजे लेंथ, बाजू, चार गुणिले बाजू. लेंथ किती आहे? Forty meter. One hundred sixty meter त्याचं PERIMETER मिळालं. एक राऊंड मारलं fencing one hundred sixty meter. असे किती राऊंड घेतले? फेन्सिंग किती केलंय? डबल फेन्सिंग केलंय त्याला, दुहेरी डबल फेन्सिंग ही one two one two one two one two double fencing केलंय. कोणाला? त्या ग्राउंडला. मग डबल फेन्सिंग म्हटल्यावर one hundred sixty meter into two, three hundred twenty meter total wire लागलं त्याला. ते तारेची तार किती लागली? Three hundred twenty metre. आणि वन मीटरची रेट काय आहे? Three hundred twenty into thirty. याचं मल्टिप्लिकेशन करा, ते मिळालं आपल्याला nine thousand six hundred rupees. Okay.